काँग्रेसने बाबासाहेबांवर केलेला अन्याय तुम्हाला माहिती आहे का? जरा मागे जाऊयात. स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीच्या काळात 1947 पूर्वी भारताचा राजकीय पट अत्यंत धगधगत होता. ब्रिटिशांविरुद्धचा लढा चालू होता आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस सुद्धा लढ्यात होती. पण या संघर्षात काही आवाज काँग्रेसने दडपले. त्यातला सर्वात ठळक आवाज म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. त्यांनी अस्पृश्यता, जातीभेद आणि सामाजिक अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. मात्र काँग्रेस पक्ष आणि महात्मा गांधी यांना बाबासाहेबांचा हा धाडसी आणि थेट दृष्टिकोन रुचला नाही. बाबासाहेब आंबेडकर यांनी दलित समाजाच्या राजकीय प्रतिनिधित्वासाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली. 1932 मध्ये ब्रिटिशांनी ही मागणी मान्य केली आणि त्यांनी दलितांना स्वतंत्र मतदारसंघ देण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाला महात्मा गांधींनी तीव्र विरोध केला. त्यांनी याच निर्णयाच्या विरोधात उपोषण सुरू केलं आणि अखेर बाबासाहेबांना पुणे करार स्वीकारावा लागला. या करारामुळे दलितांना स्वतंत्र मतदारसंघाऐवजी संयुक्त मतदारसंघ देण्यात आले. काँग्रेसने नेहमी आंबेडकरांना राजकारणाबाहेर ठेवण्याचा प्रयत्न केला. काँग्रेसच्या बैठका, रणनीती ठरवताना दलित समाजाचा खरा प्रतिनिधी असलेले आंबेडकर कधीच मध्यवर्ती भूमिकेत नव्हते. त्यांना स्वातंत्र्याच्या लढ्यात ब्रिटिशांचे हस्तक म्हणून देखील हिणवले गेले. याच काँग्रेसने बाबासाहेबांना 1952 साली स्वतंत्र भारताच्या पहिल्या निवडणुकीत ठरवून हरवलं होतं. गांधीजींच्या हरिजन संकल्पनेला आंबेडकरांनी कडवट विरोध केला. त्यांनी म्हटलं की हरिजन हा शब्द अपमानास्पद आहे, तो केवळ सहानुभूती देतो, समानता नाही. त्यांचं स्पष्ट म्हणणं होतं, गांधीजींनी दलित समाजाच्या राजकीय स्वातंत्र्यास विरोध केला. बाबासाहेबांनी इतिहासाची दुसरी बाजू सांगितली. त्यांनी आपलं लिखाण, भाषण आणि चळवळींच्या माध्यमातून काँग्रेसच्या धोरणांवर कठोर टीका केली. त्यांच्या What Congress and Gandhi Have Done to the Untouchables या पुस्तकातून त्यांनी काँग्रेसच्या दिखाऊ सहानुभूतीचा भांडाफोड केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे योगदान आज सर्वत्र मानले जाते, पण त्यांच्या काळातील विरोध, बहिष्कार आणि अवहेलना विसरणं शक्य नाही. काँग्रेसने बाबासाहेबांना दिलेला त्रास विसरणं शक्य नाही. काँग्रेसला माफ करणं अजिबात शक्य नाही.